लाल भोपळ्याच्या पुऱ्या म्हणजेच घारगे. किसलेला लाल भोपळा, पावडरवाला गूळ. मी इथे एकास एक प्रमाण घेतलंय. तुम्हाला गोड आवडत असेल तर एकास पाऊण असं प्रमाण घ्या. मी पावडरवाला गूळ वापरलाय, तुम्ही गूळ किसून घ्या. आता पॅनमध्ये 2 चमचे तूप घालायचं, त्याच्यावरती आपल्याला लाल भोपळा परतून घ्यायचा आहे. लाल भोपळ्यामध्ये भरपूर पाणी असतं, त्यामुळे हे परतून घ्या. यातलं पाणी थोडंसं कमी झालं की याच्यामध्ये गूळ घाला, कारण गूळ घातल्यावर याला अजून पाणी सुटतं. आता हे छान परतून घ्यायचं आणि यातलं पाणी जरा आळलं की हे एका बोलमध्ये काढून ठेवायचं आणि याला संपूर्णपणे थंड होऊ द्यायचं. मी जरी एकास एक प्रमाण घेतलं असेल तरी ह्याच्यात बसेल एवढं कणिक तुम्ही वापरा. आपल्याला कणिक घट्ट भिजवायचंय आणि गोडवा इन्हान्स होण्यासाठी 2 ते 3 चिमूट मीठ घालायचंय आणि हाताला तेल लावून याला छान एकजीव करून घट्ट भिजवून ठेवा. एक मोठा गोळा घ्यायचा, त्याची पोळी लाटायची, वाटीनी याचे घारगे कट करून घ्यायचे. या थोड्या जाडच ठेवायच्या म्हणजे त्या मऊ राहतात. घारगे तळून घ्यायचे आणि हे छान लालसर तांबूस झाले की घारगे तयार आहेत. जरूर करून बघा.